पण त्या कायद्याचं उल्लंघन करून आरोपींना फायव्ह स्टार सेव्हन स्टार सुविधा द्यायचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आपल्या सगळ्यांना माहिती की खूप कुप्रसिद्ध अस ललित पाटील ड्रग्ज प्रकरणामध्ये ससून हॉस्पिटल जे आहे तिथं सुद्धा सेसन हॉस्पिटलच्या आवारामध्ये राहून त्या ठिकाणी ड्रग्सची तस्करी करण्याचं काम सुरू होतं आणि राज्यातलं जे सरकार आहे ते सरकार मात्र त्याच्यावरती कुठली कारवाई करत नव्हतं तिथे सुद्धा तसाच प्रकार काहीसा घडतोय हे दुर्दैव आहे की जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये पारनेरच्या नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला विजय सदाशिव आवती नावाचा भारतीय जनता पार्टीचा मोठा राजकीय वर असता असणारा आरोपी या ठिकाणी दोन तारखेला आला त्याने कंप्लेंट दिली होती की मला ॲक्युट ॲबडॉमिनल पेन आहे म्हणून हा ओ पी आय पी डीचा पेपर आहे सिव्हिल हॉस्पिटलचा तो इथं आल्यानंतर त्याची या ठिकाणी सगळी वैद्यकीय तपासणी तीन तारखेला केली गेली त्याच्यामध्ये हा ॲबडॉमिनल सोनोग्राफीचा रिपोर्ट आहे या रिपोर्टमध्ये त्याचं युरिनरी ब्लॅडर असेल लेफ्ट राईट किडनी असेल स्प्लीन असेल टायटेरियाज असेल गॅल ब्लॅडर असेल प्रोस्टेट असेल सगळ्याचं नॉर्मल रिपोर्ट आहे हे मी नाही सांगत हे सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर दर्डा म्हणून कुठेतरी इथं आहेत इन हा त्यांचा सोनोग्राफीचा रिपोर्ट आहे बरं एवढंच नाही तर याचा या ठिकाणी बाकीचा पण जो रिपोर्ट केला गेला बायोकेमिस्ट्रीचा त्याच्यामध्ये एल एफ टीचा असेल के एफ टी असेल किंवा सेरोलॉजी असेल हिमोग्राम असेल या सगळ्याचे रिपोर्ट्स आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी शंभर टक्के नॉर्मल आहेत बरं याच्या पुढची धक्कादायक गोष्ट की ज्याच्यावरती म्हणजे मोठा याच्यावरती संशय जो आहे तो अगदी तिथं स्पष्ट होतो की स्वतः पाच तारखेला सकाळी दहा वाजता आरोपीनं ज्याला इथं आणलेलं आहे त्यांनी लिहून दिलं आहे की मी स्वतः आरोपी नामे विजय आवठी कोणतेही मेडिसिन घेण्यास तयार नाही तरी मला काही कमी जास्त झाल्यास माझी हॉस्पिटलमधल्या कोणत्याही कर्मचाऱ्याला तारखे राहणार नाही अरे तो स्वतः सांगतोय पण तो जर आजारी आहे तर तो, तो मेडिसिन घेत का नाही तो आजारी नाही तर तो ढोंग करतोय हे स्पष्ट आहे बरं हा जो फोटो आहे हा फोटोसुद्धा इथल्या सिविलच्या आरोपीच्या वॉर्डमधला आहे त्याच्या तुम्ही बघा की जो जो आरोपी आहे भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी असणारा कार्यकर्ता ज्याला मोठा वर्ग असताय राज्यामध्ये सत्ता भार सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे गृहमंत्री भारतीय जनता पार्टीचा आहे त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळं राज्य त्या ठिकाणी पदावरती प्रमुख जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचं आहे आणि फोनवरती म्हणजे एखाद्या आरोपीला जो त्या ठिकाणी मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये आहे आणि उच्चारासाठी शासकीय रुग्णालयाला झालेला आहे त्याला फोन दिला जातोच कसा या ठिकाणी माहिती अशी आहे की त्याला या ठिकाणी सगळी स्टार सेव्हनस्टार सुविधा दिली गेली त्याला खायला बिर्याणी अरे बा हे आरोपी यांना व्ही आय पी ट्रीटमेंट देशाचा कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे आम्ही आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी कॅज्युअलच्या बाहेर आहोत आमची या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडे तर पोलिसांचे देखील कर्मचारी उपस्थित आहेत आणि सीओमो उपस्थित आहेत